तारळी धरणातील पुनर्वसित भांबे गावात महसूल विभाग, वन विभाग, भूमी अभिलेख यांनी एकत्रितपणे पायलट प्रोजेक्ट राबवत राज्यात प्रथमच पुनर्वसित गावातील 40 ग्रामस्थांची नावे सातबाऱ्यावर आणण्याची कार्यवाही केली आहे. गुरुवारी सकाळी जिल्हाधिकारी संतोष पाटील यांच्या हस्ते या ग्रामस्थांना नकाशा वाटप करण्यात आले. आमदार मनोज घोरपडे यांनी सातत्याने प्रशासकीय अधिकाऱ्यांशी या संदर्भात केलेल्या पाठपुराव्याला यश आलं असून राज्यात पहिल्यांदाच पुनर्वसितांची नावे सातबाऱ्यावर लागली आहेत. गुरुवारी सकाळी 9 वाजण्याच्या सुमारास जिल्हाधिकारी संतोष पाटील पुनर्वसित भांबे गावात दाखल झाले. यावेळी आमदार मनोज घोरपडे, धरणग्रस्तांचे नेते डॉक्टर भारत पाटणकर, जिल्हा भूमी अभिलेख अधीक्षक वसंत निकम, उपविभागीय अधिकारी अतुल म्हेत्रे, कन्हेर कालवे करवडी भागचे दोनचे अधिकारी अभियंता राहुल घनवट, भूमी अभिलेखचे उपाधीक्षक प्रवीण पवार, नायब तहसीलदार महेश उभारे, मंडल अधिकारी श्रीकांत धनवडे व महसूल विभाग, वन विभाग व भूमी अभिलेखचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. आमदार मनोज घोरपडे, जिल्हाधिकारी संतोष पाटील, डॉक्टर भारत पाटणकर यांच्यासह अन्य अधिकाऱ्यांनी प्रकल्पग्रस्त भांबे पुनर्वसित गावासाठी देण्यात आलेल्या गायरान गटातून जाऊन फलकाचे अनावरण केले. गेल्या काही महिन्यांपासून महसूल विभाग, वन विभाग व भूमी अभिलेख यांच्याकडून 40 प्रकल्पग्रस्तांची नावे स्वतंत्र पद्धतीने सातबाऱ्यावर घेऊन त्यांचे नकाशे तयार करणे, पाणंद रस्ता खुला करणे, कब्जापट्टी देण्यासंदर्भात कामकाज सुरू होते. या कामाचा आढावा व प्रत्यक्ष पाहणी जिल्हाधिकारी संतोष पाटील यांनी करून घेऊन 16 हेक्टरवरील 40 प्रकल्पग्रस्तांना नकाशा वाटप केले व कब्जापट्टी दिली. 1995ला कराड तालुक्यातील वडगाव उंब्रज येथे तारळी धरणग्रस्तातील भांबे गावातील प्रकल्पग्रस्तांचे पुनर्वसन करण्यात आले आहे. वडगाव महसूल क्षेत्रात या गावच्या ग्रामस्थांना गायरानाची जमीन देण्यात आली, परंतु सदरच्या गायरान जमिनीची सामूहिक वाटणी करण्यात आली होती. यातील बहुतांश प्रकल्प बाधित वहिवाट करत होते. मात्र या गायरान जमिनीचा सामूहिक सातबारा तोही पुनर्वसित या नावाने निघत होता. तसेच सातबाऱ्यावर प्रकल्पग्रस्तांची नावे लागली नसल्याने रस्ते, वहिवाट, कर्ज मिळवणे व शासकीय योजनांपासून ग्रामस्थ वंचित होते. तसेच जमिनीला मूल्यांकन प्राप्त झाले नव्हते. यासाठी श्रमिक मुक्ती दलाचे अध्यक्ष डॉक्टर भारत पाटणकर यांचा लढा सुरू होता. दरम्यान भांबेतील प्रकल्पग्रस्तांनी आमदार मनोज घोरपडे यांना मूळ समस्या सांगितली. त्यानंतर आमदार मनोज घोरपडे यांनी महसूल विभाग, वन विभाग व भूमी अभिलेखच्या अधिकाऱ्यांची बैठक घेऊन या संदर्भात तोडगा काढण्यासंदर्भात चर्चा केली. या पाठपुराव्याला यश आल्याने या कामाला गती मिळाली आहे. दरम्यान याबद्दल भांबेतील ग्रामस्थांनी आमदार मनोज घोरपडे यांचे आभार व्यक्त केले. तसेच प्रशासकीय अधिकाऱ्यांचे यावेळी आभार व्यक्त केले. या संदर्भात बोलताना जिल्हाधिकारी संतोष पाटील म्हणाले,
सातारा जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या प्रकल्पामधून पुनर्वसित झालेले किंवा जे प्रकल्पग्रस्त आहेत, ज्यांना इतर लाभक्षेत्रामध्ये जमिनी दिलेल्या होत्या. शासकीय जमिनी, गायरान जमिनी वाटप केल्या त्यावेळेस कब्जेपट्टी देण्यात आलेली होती, परंतु या गटांना, गायरान गटांना कुठलाही आकार निश्चित केलेला नसल्यामुळे त्यांचे स्वतंत्र सातबारे झाले नाही किंवा त्यांचं मूल्यांकन होऊ शकत नव्हतं. गट 45 एकरचा एकत्रित असल्यामुळे सर्व शेतकऱ्यांना कुठल्याही कामासाठी शासकीय कार्यालयावर वारंवार अवलंबून राहावं लागत होतं. त्यांच्या हद्दी निश्चित करण्यामध्ये अडचणी होत्या. जिल्हा अधीक्षक भूमी अभिलेख आणि प्रांताधिकारी कराड यांच्या पुढाकारामधून या 45 एकरच्या गटामध्ये वाटप केलेल्या 40 शेतकऱ्यांच्या जमिनींची मोजणी पुनश्च एकदा करण्यात आली. यांचे जिओ रेफरन्स म्हणजे लॅटिट्यूड लॉन्जिट्यूडसह नमूद केलेले डिजिटल नकाशे तयार करण्यात आलेले आहेत आणि हे नकाशे आज शेतकऱ्यांच्या ताब्यात आपण देत आहोत. याचसोबत या 40 एकरामधल्या सर्व शेतकऱ्यांना, जे 40 प्रकल्पग्रस्त शेतकरी आहेत, यांना त्यांचा स्वतंत्र सातबारा तयार करून देण्यात येणार आहे. त्याच्यावर आकार नमूद असल्यामुळे त्या जमिनीचं मूल्यांकन करण्यातल्या अडचणी पण आता दूर होणार आहेत. मला असं वाटतं की हा राज्यातला किंवा आपल्या जिल्ह्यात तरी पहिला प्रयत्न आहे की प्रकल्पग्रस्तांना त्यांच्या वाटप केलेल्या जमिनीचा खऱ्या अर्थाने मालकी हक्क आपण प्रदान करत आहोत आणि भविष्यामध्ये कधीही त्यांच्या बांधावरनं, अतिक्रमणावरनं किंवा मूल्यांकनावरनं कुठलीही अडचण त्यांना येणार नाही. हा प्रशासनाचा एक छोटासा प्रयत्न आहे. याच्यामध्ये स्थानिक लोकप्रतिनिधी, प्रकल्पग्रस्तांचे नेतृत्व, सर्व प्रकल्पग्रस्त यांनी अतिशय चांगलं सहकार्य केलं आहे प्रशासनाला, म्हणूनच हा प्रकल्प खरं तर पूर्णत्वाला जात आहे. याच प्रकारे जिल्ह्यातले इतर ठिकाणी सुद्धा आम्ही हा प्रयत्न कंटिन्यू करणार आहोत आणि प्रकल्पग्रस्तांच्या ज्या अडचणी आहेत त्या कमी करण्याचा प्रयत्न करणार आहोत. पूर्ण आता संपवण्याचाच प्रयत्न असेल, परंतु जे शक्य आहे ते प्राथम्याने आपण करतोय. धन्यवाद.
भांबे गावामध्ये खरं तर बऱ्याच वर्षापासून पुनर्वसनचे बरेचसे प्रश्न प्रलंबित आहेत, परंतु काही असे प्रश्न आहेत की प्रशासनानं जर ठरवलं तर त्याला या ठिकाणी काही खर्च नाही, परंतु त्या माध्यमातून जे काही होणारे तंटे असतील, बऱ्याचशा अडचणी असतात, त्या सोडवण्यासाठी खरं तर शिरोबिंदू म्हणजे जवळपास लँजिट्यूड आणि लॅटिट्यूड ह्या बेंचमार्कसह या ठिकाणी आज या जमिनीचे वाटप झालेलं आहे. ते या ठिकाणी त्यांचे नकाशे परमनंट प्रॉपर्टी कार्डसारखे त्यांच्याकडे दिलेत की जेणेकरून भविष्यामध्ये कधीही हद्दीचा जो काही विषय आहे तो उद्भवणार नाही आणि जे काही अंतर्गत वाद होत आहेत हे सुद्धा यातून मिटणार आहेत. बऱ्याच वेळा बऱ्याच जणांचा अन्याय होतो, या ठिकाणी ताकद असली की अतिक्रमण केलं जातं, पण ह्या सिस्टममुळं ह्या सगळ्या गोष्टी या ठिकाणी मोडीत निघणार आहेत. आणि एक राज्यामधला एक अतिशय पायलट असा प्रोजेक्ट या ठिकाणी आपले कर्तव्यदक्ष जिल्हाधिकारी पाटील साहेब असतील, त्याच पद्धतीने आमचे मेत्रे साहेब आहेत, पवार साहेब, या सगळ्याच भूमी अभिलेखच्या मंडळींनी सुद्धा, निकम साहेब भूमी अभिलेखचे, यांच्या माध्यमातून आज पहिलाच या ठिकाणी हा प्रयोग अतिशय चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी होतोय.
निकम.
कराड उत्तर विधानसभा मतदारसंघात होतोय, याचा सुद्धा मला अभिमान आहे साहेब. आणि आपली मागे जी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये ह्या मंडळींचं सारखं असायचं की मीटिंग कलेक्टर साहेबांच्या बरोबर पाहिजे, आणि त्याचा रिझल्ट काय असतो तो आज आपण या ठिकाणी भांबेमध्ये बघतोय. बऱ्याच वर्षाचा जो काय प्रलंबित हे जे काही विषय आहेत ते आणि पुनर्वसनचे आज भारतजी पाटणकर साहेब असतील, बऱ्याच वर्ष पुनर्वसनचा लढा लढतायत. तर आमचं सुद्धा असं म्हणणं आहे की ह्या 5 वर्षामध्ये कोणताही पुनर्वसनचा विषय या ठिकाणी राहू नये आणि ह्या मंडळींना त्यांचा हक्क अधिकार, का तर ह्यांनी या ठिकाणी फार मोठं योगदान, ह्या जे धरणं उभी राहिली, आज पाणी सगळीकडे दिसतंय, त्यामध्ये यांचा फार मोठा त्याग आहे आणि त्याग करून परत आपल्याला शासनाच्या दारामध्ये त्यांना बसावं लागतं, ही फार मोठी शोकांतिका या ठिकाणी आहे.
शिल्लक हो
आणि आपण या ठिकाणी कलेक्टर आहात, सगळं आपलं प्रशासन सुद्धा अतिशय दक्ष आहे आणि ह्या येणाऱ्या 3-4 वर्षामध्ये सगळे विषय या ठिकाणी आपल्या माध्यमातून मार्गस्थ लागतील असं मी या ठिकाणी आपल्या सर्व पुनर्वसित बांधवांना आश्वस्त करतो. आज हा पहिला कार्यक्रम या ठिकाणी होतोय. अशाच धर्तीवर आज माझ्या माहितीप्रमाणे जवळपास 48 एकर जमिनीपैकी 45 एकर 40 लाभार्थ्यांना या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. आणि इथून पुढं कसलीही अडचण यांना किमान माझ्या माहितीप्रमाणे मोजणीच्या संदर्भातली तरी कधी येणार नाही.
येणार नाही.
तर हे एक अतिशय चांगली या ठिकाणी संकल्पना राबते, त्याबद्दल प्रशासनाला या ठिकाणी धन्यवाद देतो. आज या ठिकाणी आपण सर्वच जण एवढ्या सकाळी उपस्थित राहायला आपलं सुद्धा या ठिकाणी स्वागत करून धन्यवाद देतो.
हे सगळं फेस करावं लागत होतं. आणखीन प्रांत अधिकाऱ्यांच्याकडे सारख्या केसेस होत्या <laughs> आणि हे सगळ्या धरणांच्या बाबतीत होतं. आणि म्हणून एक बैठक पूर्वी झालेली होती आणि मग अधीक्षकांनी ती बैठक त्यांच्या ऑफिसला घेतली आणि त्यांनी स्पेशल हाच विषय घेऊन, दुसरा काही विषय नव्हता, पण त्यांनी इतक्या कष्टाने, आणि कृष्णा खोरे महामंडळाचं कोणी इथं नाही आहे बहुतेक,
हो.
आहे
कोण आहे?
हां, कृष्णा खोरे
उपअभियंता.
आहे या
महामंडळाच्या मंडळींनी सुद्धा सुरुवातीला म्हणाले की पैसे आम्ही कसे काय देणार, तर जमीन त्यांच्या ताब्यात जाईपर्यंत तुम्हीच पैसे देणार, मी ईडीनंच सांगितलं म्हटलं, नाहीतर तुमचा खर्च होत राहणार आहे.
हो.
त्यामुळे त्यांना लक्षात आलं की खर्च जो होतोय आता तो संपायचा झाला तर हे केलं पाहिजे.
एकदाच
परमनंट सोल्युशन.
आणि त्या दृष्टीनं प्रांताधिकारी कराड विभाग जो आहे यांनी यांच्या बरोबर कोऑर्डिनेशन करून जे काय केलेलं आहे तर ते अत्यंत पथदर्शक आहे. मी काय म्हणेन, हे पथदर्शक आहे आणि सर्व प्रकल्पग्रस्तांच्यामध्ये ही मोहीम राबवण्याचा जो काही निर्णय आपल्या ऑफिसला झालेला आहे त्या दृष्टीनं जिल्हाधिकारी आता अत्यंत कटाक्षाने याच्याकडे लक्ष देत आहेत. आमदारांनी आता सांगितलेलं आहे आणि अशामुळं हे संपूर्ण जिल्ह्यामध्ये प्रलंबित जे काम आहे ते जर झालं तर पुन्हा कसलाही वाद आणि कसल्याही गावठाणांच्या सुद्धा मोजणीचा संबंधातला काही मुद्दे हे शिल्लक राहणार नाही. प्रॉपर्टी कार्ड सगळ्यांना मिळेपर्यंत आपण जाऊ शकतो आणि त्या दृष्टीने मग मी प्रशासनाचा आभार मानतो आणि आज आमदारजीचा उपस्थित राहिले त्याबद्दल सुद्धा मला आनंद झाला की
हा ड्रीम प्रोजेक्ट म्हणावा लागेल, पण तुमची जी चळवळ आहे या संदर्भातली खूप वर्षापासून काम करते, या पहिल्यांदाच तुम्हाला यश मिळते, काय प्रतिक्रिया आहे तुमची?
नाही, जमीन मिळवण्याचं यश आहे ना पूर्वीचं, ते आमचं दोन्ही विभागांचं मिळून आहे.
हा बरोबर. हा, असं काय करता?
जमीन वाटलीच नसती तर हा प्रश्न झाला नसता.
हा हा.
जमीन वाटल्यानंतर ती नेमकी कोणाची कुठली आहे हे झालं नाही तर मग पिढ्यानपिढ्या जातात आणि म्हणून एका अर्थानं हे दुसऱ्या टप्प्याचं यश आहे.
अच्छा.
पहिल्या टप्प्याच्या यशानंतर दुसऱ्या टप्प्याचं, आणि ते फक्त आमचं नसते, ते प्रशासन आणि सगळ्यांचं मिळून असते, जनतेचं असते.